नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती दोंडाईचा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 8,999 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,899 रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक 2,300 क्विंटलची, कमीत कमी दर 8,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,050 रुपये क्विंटल. रिसोड तुरीचा प्रकार लोकल, आवक 3,100 क्विंटलची, कमीत कमी दर 9,675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,600 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम तुरीचा प्रकार लोकल, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,005 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 9,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,450 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7,901 रुपये क्विंटल. साक्री तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,601 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा प्रकार काळा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,900 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 284 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,310 रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक 2,668 क्विंटलची, कमीत कमी दर 7,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,565 रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,865 रुपये क्विंटल.
जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक 948 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9157 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,115 रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9515 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9710 रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,001 रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक 680 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,440 रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक 3619 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,166 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,555 रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक 6148 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,605 रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,511 रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 8751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9526 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 9005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9590 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,150 रुपये क्विंटल. वणी तुरीचा प्रकार लाल, आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,135 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8701 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,250 रुपये क्विंटल. गंगाखेड तुरीचा प्रकार लाल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. दोन पाटस तुरीचा प्रकार लाल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. मंगळवेढा तुरीचा प्रकार लाल, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 9110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. औसा तुरीचा प्रकार लाल, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 9251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,188 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,441 रुपये क्विंटल. औरत शहाजाने तुरीचा प्रकार लाल, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 10,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,450 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 33 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,375 रुपये क्विंटल. पालम तुरीचा प्रकार लाल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,500 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे तुरीचा प्रकार लाल, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 8,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,305 रुपये क्विंटल. भंडारा तुरीचा प्रकार लाल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 8,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,700 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा तुरीचा प्रकार लाल, आवक 339 क्विंटलची, कमीत कमी दर 8,450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,965 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक 1,050 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक 1,053 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,655 रुपये क्विंटल. वर्धा तुरीचा प्रकार लोकल, आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 8,950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,610 रुपये क्विंटल. किल्ले धारूर तुरीचा प्रकार लोकल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 7,501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक 722 क्विंटलची, कमीत कमी दर 7,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,821 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,377 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 233 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 9,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,331 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,499 रुपये क्विंटल.
देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरा वाण, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9858 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,020 रुपये क्विंटल. औसा तुरीचा पांढरा वाण, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9788 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,352 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 209 क्विंटलची, कमीत कमी दर 10,051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,362 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,675 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,375 रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,201 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9595 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. सोनपेठ तुरीचा पांढरा वाण, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 9501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,260 रुपये क्विंटल. तरी होते 5 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.